नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये मी कथेच्या माध्यमातून नवीन आणि जुन्या स्टोरींचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर ते तुम्हाला वाचायला आणि ऐकायला नक्की आवडतील. तर आजची स्टोरी आहे गुरु महाराज. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. ते काही नाही, आज मला आश्रमात जायचं आहे. नाश्ता तयार करून ठेवला. सकाळचं जेवण वाटलं तर ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये घ्या किंवा गुरुजींच्या आश्रमातल्या महाभोजन समारंभात या जेवायला. ड्रेसिंग टेबलसमोर बसून आपला साजशृंगार करता करता अनिता नवऱ्यावर डाफरत होती. आज एक महत्त्वाची मीटिंग आहे ऑफिसात. मला लंचसाठी वेळ मिळतोय की नाही काहीच कल्पना नाही. मीटिंग लांबूही शकते, विनयनं म्हटलं. 45 वर्षाची अनिता एक अत्यंत कर्कश स्वभावाची बाई आहे. सतत ती भांडणाच्या पवित्र्यात असते. घर असो घराबाहेर असो, भांडायची एकही संधी ती सोडत नाही. नवरा विनय आणि मुलगी नीती तिच्यासमोर तोंड उघडतच नाहीत. शेजारीही सतत टाळत असतात. सगळ्या कॉलनीत ती भांडकुदळ म्हणून प्रसिद्ध आहे. घरात मोलकरीण कधी टिकत नाही. कितीही चांगलं काम करणारी बाई असली तरी 2-3 महिन्यात ती काहीतरी भांडण करून बाईला हाकलून देते. मधले 4-6 महिने स्वतः काम करते, पुन्हा नवी बाई शोधते. 2-4 महिने झाले की पुन्हा तिला काहीतरी कारण काढून कामावरून काढून टाकते. तिच्यातले दोष काढायचे म्हटले तर भली मोठी यादी होईल. पैसा हातातून सुटत नाही. नवऱ्याला तर सतत धारेवर धरते. तिच्या संमतीशिवाय नवरा एक रुपयाही खर्च करत नाही. त्याला दिलेल्या पैना प्यायचा हिशेब ती वसूल करते. सरकारी ऑफिसातला उच्च अधिकारी असलेला नवरा घरात चपराशी म्हणून वावरतो. कसा जगत असेल कुणास ठाऊक, पण कधीतरी तो एखाद्या 5 स्टार हॉटेलातून डिनर करून येतो. बहुधा त्याचे क्लायंट त्याला नेत असावेत. तो उशिरा घरी आला की त्यांची भांडणं होतात, त्यावरून आम्हाला कळतं. शिवाय अनिता दुसऱ्या दिवशी सकाळीच येते माझ्याकडे, कारण माझी सख्खी शेजारी नाही ती. मी तिच्या नवऱ्याशी कधीच बोलत नाही, कारण अनिता तेवढ्यावरून माझ्या चरित्र्यावर घसरेल याची मला खात्री आहे. जिचा आपल्या नवऱ्यावर विश्वास नाही ती माझ्यावर तरी कसा विश्वास ठेवेल? नेहमीच येऊन मला सांगते की तिच्या नवऱ्याचं त्याच्या सेक्रेटरीशी लफडं आहे. मी एकदा त्याच्या ऑफिसात जाऊन त्यांना रंगेहात पकडणार आहे. अगं पण ऑफिसात इतर अनेक लोकं असतात ना, त्यांना ऑफिसात लफडं कसं करता येईल ते मला माहीत आहे. पण नवऱ्याला स्वतंत्र केबिन आहे, तिथे एक सोफाही आहे, अनिता म्हणाली. मला हसायलाच आलं. म्हणजे सोफा त्यासाठी ठेवलाय? हसून घे, हसून घे तू. तुझा नवरा नाकासमोर चालणारा आहे. माझ्या नवऱ्यासारखा असता तर कळलं असतं. अनिता संतापली. मी तर माझ्या नवऱ्याला ऑफिसबद्दल काहीच विचारत नाही. मला माहीत आहे की ऑफिसच्या कामाचं त्यांना एवढं टेन्शन असतं, त्यात रोमांस करायला वेळच कुठे असतो. त्यामुळे त्यांना भलते प्रश्न विचारून त्यांना भंडवण्यापेक्षा त्यांचा ताणतणाव कमी कसा करता येईल हेच मी बघते. माझा नवरा सदैव दुसऱ्या स्त्रियांचीच कौतुकं करत असतो. 102 वालीचा ड्रेस सेन्स किती छान आहे, 108 वालीचे केस किती सुंदर आहेत, 105 वालीची फिगर छान आहे, आता जर हे मी जाऊन त्यांच्या नवऱ्यांना सांगितलं आणि माझा नवरा खरा कसा आहे हे त्या बायकांना सांगितलं तर त्याला असं काही सडकून काढतील की सगळे फ्लॅट नंबर विसरेल तो. अनिता तनतनत होती. अगं त्यांना वाटत असेल ना, ऑफिसातून दमून घरी परततात तेव्हा छान नटून तटून बायकोनं प्रसन्न चेहऱ्यानं स्वागत करावं. मी तिची समजूत घालत म्हणाले. आणि घरातली कामं काय त्यांचे नातलग येऊन करतील? घराची झाडलोट, स्वच्छता, स्वयंपाक, भांडी, धुणं हे करू की नटून थटून बसू? अनिता प्रत्येक गोष्ट उलट्या बाजूनच बघते. तर मग एक मोलकरीण ठेव ना, कशाला संपूर्ण दिवस कामं करून दमतेस? स्वतःकडे लक्ष दे ना जरा. तुला माहीत नाही अगं, यांचं तर त्या मोलकरणीबरोबरही लफडं असतं. मी नसताना काय बोलतो तिच्याशी कुणास ठाऊक. मला तर वाटतं चोरून चोरून तिला पैसेही देत असेल. नवरा ऑफिसला जाईपर्यंत तर मी स्नानही करू शकत नाही, अनिता म्हणाली. ऐकून मला आश्चर्यच वाटलं. मी विचारलं, स्नान का करू शकत नाही? अगं तुला माहीत आहे, माझी मुलगी सकाळीच कॉलेजला निघून जाते. नंतर आम्ही दोघंच असतो घरात. मी आंघोळीला गेले आणि तेवढ्यात मोलकरीण आली तर यांना एकदमच मोकळीक मिळेल ना तिच्याशी लगडपणा करायला. अनितानं आपल्या मनातला संशय बोलून दाखवला. अनिताच्या संशयवृत्तीमुळे घर म्हणजे नरक वाटायचं तिच्या नवऱ्याला. गेली 2-3 वर्ष एका गुरु महाराजांच्या भजनी लागली होती. कधी त्यांनी मंत्रवलेलं पाणी नवऱ्याला पाजायची, कधी प्रसाद खायला लावायची. हल्ली तर मुलीलाही आश्रमात नेत होती. मुलगी कार ड्राईव्ह करायला लागल्यापासून दोघी मायलेकी दर गुरुवारी व रविवारी आश्रमात जायच्या. मुलींचं MBA पूर्ण झालं होतं. गुरुजींच्या कुणा शिष्यानं मुलीला कुठल्या तरी कंपनीत नोकरी लावून दिली होती. तेव्हापासून तर मायलेकी गुरुजींच्या पायांचं पाणी तीर्थ म्हणून पित होते. विनयलाही ती अधूनमधून भंडारा, महाभोजन वगैरे निमित्तानं आश्रमात घेऊन जायची. विनयची आई कधीतरीच इथं यायची, पण तेवढ्या वेळात घरात असं महाभारत रंगायचं की विनय बिचारा पुन्हा आईला गावी सोडून यायचा. विनयच्या कोणत्याही नातेवाईकाशी अनितानं संबंध ठेवले नव्हते. तो फारच एकटा पडला होता. एक दिवस मलाही ती ओढून आश्रमात घेऊन गेली. चल, आज तुला आमच्या नीतीच्या होणाऱ्या नवऱ्याला भेटवते. गुरुजींची फार मोठी कृपा आहे. एका अत्यंत होतकरू कर्तबगार तरुणाशी त्यांनी आमच्या लेकीचं लग्न ठरवून दिलं. तुला तर ठाऊकच आहे, आपल्या कॉलनीतले लोक माझ्यावर जडतात. तू नीतीचं लग्न होईपर्यंत ही बातमी कुणालाच सांगू नको, फक्त तुलाच मी सांगते आहे. माझ्यावर उपकार केल्याच्या थाटात ती म्हणाली. चल जाऊया. मी जायला तयार झाले, नाहीतर ती म्हणायची की मी तिच्यावर जडते. आम्ही कारनं आश्रमात पोहोचलो. चांगली 8-10 एकर जागा होती आश्रमाची. भरपूर झाडं होती. गुरुजींचं निवासस्थान थोडं बाजूला होतं. तिथं निवडक लोकांनाच जाण्याची परवानगी होती. बाहेर मोकळ्या वाऱ्यात खरंच छान वाटत होतं. पण अनितानं मलाही आत ओढून नेलं. आत जाताना 2-3 ठिकाणी आमची तपासणी केली गेली. इतक्या सिक्युरिटीची काय गरज होती ते मला समजेना.
त्यानंतर आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये पोहोचलो. तिथं व्यवस्थित खुर्च्या मांडलेल्या होत्या. अनितानं पटकन एक खुर्ची बळकावली, दुसरी माझ्यासाठी राखून ठेवली. मी मुकाट्यानं तिच्या शेजारी जाऊन बसले. थोड्याच वेळात समोरच्या मंचावर गुरु महाराज अवतरले. जय जयकार आणि फुलांचा वर्षाव होऊ लागला. गुरूंचं वय 50-55 असेल. भगव्या रंगाची कफनी, तशीच लुंगी, गळ्यात हातात रुद्राक्षांच्या माळा, कपाळावर गंध फासलेलं, त्यावरच कुंकवाचा टिळा, डोक्याचा तुडतुडीत गोटा, दाढी मिशाही नव्हत्या. रंग गोरा होता, चेहरा गोल आणि त्यावरचे डोळे मिचमिचे, नाक फेंदारलेलं आणि जाडजाड ओठ. एकूणच त्यांचं दर्शन किळसवानं मला वाटलं. ते काय सांगत होते ते मला डोक्यात शिरलंच नाही. त्यांच्या त्या विचित्र चेहऱ्याकडेच माझं लक्ष पुन्हा पुन्हा जात होतं. अनितानं हलकेच माझा हात हिसडला तेव्हा मी भानावर आले. हॉलमध्ये बहुतेक लोक एव्हाना निघून गेले होते. जे उरले होते ते क्रमाक्रमानं गुरुजीजवळ जाऊन आपली समस्या सांगत होते. गुरुजी त्यावरचे उपाय सांगत होते. नंतर त्या व्यक्तीच्या हातांचा किंवा माथ्याचा मुका घेत होते. मला तेही सगळं फारच किळसवानं वाटत होतं. शेवटी अनिता उठली. मी मात्र लांबच उभी होते. अनिता गुरुजींच्या पायाशी बसली. त्याचवेळी गुरुजींनी खून केली आणि एक देखना तरुण येऊन अनिता शेजारी बसला. हाच तिचा भावी जावई असावा असा मी कयास केला. काही वेळ अनिता त्याच्याशी बोलली. दोघांनाही चुंबनरूपी प्रसाद देऊन गुरुजी तिथून निघून गेले. आता आम्ही तिघंच तिथं होतो. त्या तरुणाचं नाव होतं अभिषेक. मुलगा सुसंस्कृत, निरोगी पण सज्जन वाटला. परतीच्या प्रवासात अनिता त्याच्याचबद्दल बोलत होती. बघितलंस ना किती सुंदर आहे माझा जावई. माझ्या सासरची सगळी माणसं तर त्याला बघून आमचा हेवाच करतील. आमच्या घरात असा देखना, शिकलेला, कर्तबगार आणि मुख्य म्हणजे इतका साधा सज्जन जावई आजतागायत आलेला नाहीये. सासरची माणसं माझ्या गुरुजींची चेष्टा करायची. आता सगळे गुरुजींकडे घेऊन चल म्हणून मागे लागतील. पण कुणालाही मी नेणार नाही गुरूंकडे. इतकी वर्ष सेवा केली, त्याचं हे फळ आहे. तुला नेलं एवढ्यासाठीच की तू एकटी मला मदत करतेस. तुम्ही लोक कुलीन ब्राह्मण आहात. हा मुलगाही ब्राह्मण आहे का? मी विचारलं. तू बघितलं नाहीस का तो किती देखणा आहे? आता आमच्या जातीचा नाही, पण हिमाचलच्या कुलीन कुटुंबातला आहे. गुरुजींचे तर आश्रम आणि शिष्य सगळ्या देशभरात आहेत. तू कधी भेटली होतीस त्याच्या घरच्यांना? अजून नाही भेटले. इतकी घाईही नाही. अगं एकदा आपलं जाणं येणं सुरू झालं की द्यावंही लागतं ना प्रत्येक सणाला. मुलगा मुलगी एकमेकांना पसंत आहे. आता तो आमच्या घरी येत जाईल. गुरुजी म्हणतात त्यामुळे त्यांना एकमेकांना समजून घ्यायला मदत होते. आम्हालाही कळेल तो कसा आहे. अनिता म्हणाली. मी यावर काहीच बोलले नाही. तसंही ती माझ्या म्हणण्याला महत्त्व कुठं देत होती. काही महिन्यांपासून मी बघत होते. अभिषेक अनिताकडे येतो. नीती व तो बाहेर फिरायला जातात. तो तिला आश्रमातही नेतो.
अनेक दिवस सगळं कुटुंबच तरी निघून गेलं. खूप दिवस घर बंद होतं. कुणीतरी म्हणालं, विनयला डेप्युटेशनवर जावं लागल्यामुळे अनिता ही मुलीला घेऊन तिकडेच गेली. मग काही महिन्यांनी सगळे परत आले. त्यावेळी नीतीला बाळ झालं होतं. मुलीचं लग्न हिमाचलमध्येच केलं, कारण जावयाला परदेशात नोकरीवर जावं लागलं. कुणाचाच अनिताच्या या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. माझी शेजारीनच असल्यामुळे मी बाळाला भेटायला निघाले. बाळासाठी कपडे, खेळणी, बाळंतिणीसाठी डिंकाचे लाडू वगैरे सामान घेऊन अनिताच्या घरी गेले. मला बघून ती शांत बसून राहिली. मग मीच म्हटलं, अनिता, अगं मुलांकडून चुका होतातच, पण तू दोघांचं लग्न पटकन उरकून घेतलंस हे छान केलं. सगळे परिचित, आप्त, मित्रांना बोलवायला पाहिजे असं गरजेचं नाही आहे ना? हो ग, दृष्टच लागली आमच्या सुखाला. माझी फार इच्छा होती नीतीचं लग्न धूमधडाक्यात करायची, पण सगळ्या इच्छा मनातच राहिल्या बघ. ती खिन्नपणे म्हणाली. काही हरकत नाही. अभिषेक परतून आल्यावर बाळाचा जन्मोत्सव खूप थाटात कर. सगळ्यांची तोंडही बंद होतील. जावई बघायला मिळेल सर्वांना. तुझी धुमधडाक्याच्या समारंभाची इच्छाही पूर्ण होईल. मी तिला बरं वाटावं म्हणून म्हणाले, तुला तर ठाऊकच होतं ना की तो 2 वर्षासाठी अमेरिकेला जायचा होता. माझ्या मनात होतं की 2 वर्षांनी तो परत आला की लग्न करायचं, पण ते घाईतच उरकावं लागलं. विनयला केवळ 8 दिवस रजा मिळाली होती. सगळं एकटीलाच निस्तरावं लागलं. नीतीच्या सासरची माणसं म्हणाली, इतकं लहान बाळ घेऊन ती एकटी परदेशात कसं करेल? मग मीच हिला माझ्यासोबत घेऊन आले. तिथं सासरी तरी कुणावर विश्वास कसा ठेवायचा? नवरा नाहीये तर तिला धड खायला प्यायला तरी घालतील की नाही कुणी सांगावं. वातावरणात एक तऱ्हेचा ताण वाटत होता. मी विषय बदलला. अगं बाळाला आण, नीतीलाही बोलाव. मी आज त्यांना भेटायला आले आहे, तुला नाही. मी आत येऊ का? नको, मी बाळाला आणते इथं. नीतीलाही जरा बरं नाही आहे. सकाळीच तिला डॉक्टरकडे नेऊन आणली आहे. ती औषधं घेऊन झोपली आहे. तिला डिस्टर्ब नको करायला, ती म्हणाली. मी काही बोलणार त्याआधीच ती घाईनं आत निघून गेली. ती आतून बाळाला घेऊन आली. बाळाला माझ्या हातात ठेवत म्हणाली, तू बाळाकडे बघ, मी चहा करून आणते. अगं चहा राहू दे, तू बैस थोडी, गप्पा मारूयात. छे छे, चहा घेतल्याशिवाय आणि तोंड गोड केल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. तिनं चहा, मिठाई व इतर फराळाची जिन्नस आणली. मी बाळाकडे बघितलं. रंग गोरापान होता. चांगलं गोल गुटगुटीत होतं बाळ. हातपाय पण छान लांब होते. पण त्याच्या चेहऱ्याकडे बघताच मी दचकले. पसरट नाक, मिचमिचे डोळे आणि ते जाड ओठ. मला त्या क्षणी ते गुरु महाराज आठवले. नक्की तेच रूप होतं बाळाचं. मला काही सुधरेना. मी बाळाला खाली ठेवलं. मला जरा बरं वाटत नाहीये, बहुतेक बीपी लो होतोय. मी निघू का? मी म्हटलं. नाही, अजिबात नाही. मला एक सांग, या कॉलनीवाल्यांची तोंड कशी बंद करू? अभिषेक 2 वर्ष काही येणार नाही. तू एक छोटंसं गेट टुगेदर कर आणि सर्वांना बोलावून घे. लवकरात लवकर समारंभ आटपून घे. असं म्हणतेस? माझा सल्ला तिला पटला बहुधा. तेवढ्यात म्हणाली, विनयची बदली दिल्लीला झाली आहे. पुढल्याच महिन्यात आम्ही जाऊ. तर मग मी या लोकांसाठी खर्च तरी कशाला करू? तुला जे योग्य वाटेल तेच तर. मी तिथून उठत म्हणाले.
बाळासाठी आणलेला बाळंत विडाही द्यायला मला सुचलं नाही. मी तशीच ते सामान तिथं ठेवून घरी निघून आले. निघताना अनितानं दारात येऊन म्हटलं, आता आम्ही लवकरच जाऊ, तू एकदा पुन्हा येऊन जा. मी मान डोलावली. तडकन घरी आले. मनात विचारांचा कल्लोळ सुरू होता. खरोखरच अभिषेकशी लग्न झालं का नीतीचं? बाळाचा बाप अभिषेक असेल तर बाळाचं रूप इतकं गुरुशी मिळतं जुळतं का असावं? भलत्याच वेळी बदली का घेतली विनयनं? अनितानं लग्नाचे फोटोही दाखवले नाहीत. नीती भेटायला समोर का येत नाही? MBA झालेल्या नोकरी करणाऱ्या तरुण मुलीचं जीवन तर उद्ध्वस्तच झालं. इथून कुठेही मंडळी गेली तरी नीतीला जन्मभराचा कलंक तर सांभाळावाच लागणार. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.